Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मराठ्यांच्या लढ्याला यश, जरांगेच्या सर्व मागण्या मान्य, सोलापुरात जल्लोष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात उपोषणस्थळी येऊन आरक्षणासंदर्भातील राजपत्र जरांगे पाटील यांना दिला. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्या असून वकिलांशी आणि समाजबांधव असे तब्बल 3 तास चर्चा केली. यानंतर आंदोलन स्थगित केलं आहे, असे जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. सोलापूर येथील सकल मराठा संघटनेकडून सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आंदोलन यशस्वी झाल्याचा जल्लोष करण्यात आला.
आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं आहे, तुम्ही जल्लोष साजरा करताय, काय सांगाल तुम्ही?
आज मराठा समाजाच्या आयुष्यातला सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या मागे उभा राहिलेल्या करोडो मराठ्यांच्या आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या मुस्लिम बांधव असतील किंवा 12 बलुतेदार 18 पगड जाती असतील, या सगळ्यांच्या एकजुटीपुढे सरकारला नतमस्तक व्हावं लागलं आहे. आणि मनोज जरांगे पाटलासारखा एक संघर्ष योद्धा मराठा समाजाला मिळाला, त्याचा हा परिणाम आहे. येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीनं मराठा समाज एकजूट राखून महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम करत राहील.